नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील बहिरपूरमधील ओम शांती महिला स्वयं सहाय्यता समूहातील महिलांनी एकत्र येऊन जिद्द आणि उमेदच्या साथीने कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी केवळ स्वतःच्या उपजीविकेचे साधन निर्माण केले नाही, तर लक्षणीय आर्थिक उत्पन्नही मिळवलं आहे.
आमच्या गावात वर्धिनी ताईंनी राऊंड लावला होता. सहा-सात महिला आल्या होत्या आमच्या गावात आणि त्या घराघरात म्हणजे व्हिजिट करत होत्या की बुवा गट तयार करायचा आहे. गटाविषयी माहिती देत होते, पण आम्हाला ते गट काय हे आम्हाला माहित नव्हतं. आमच्या महिला ज्या होत्या त्या गटात यायला इच्छुक नव्हत्या. म्हणजे घरच्या लोकांना पण वाटत होतं की गट हे म्हणजे असंच आहे बुवा आणि गटात येऊन म्हणजे रिकामा टाइमपास आहे. आमच्या महिलांना असं वाटत होते की बुवा कामाव्यतिरिक्त दुसरं काहीच नाही करायचं. पण जेव्हा वर्धिनी ताईंनी आम्हाला समजून सांगितलं की बुवा गटात येऊन तुम्हाला हा फायदा होईल, तो फायदा होईल, त्यानंतर आम्ही गटात आलो. गटात आल्यावरती आम्हाला बचत काय आहे ती त्याविषयी माहिती मिळाली. त्यानंतर आम्हाला उमेदकडून 15,000 रुपये RF मिळाला होता. त्यानंतर आम्ही गटामार्फत जे आदिवासी प्रकल्प आहे नंदुरबारला, तिथं आम्हाला आदिवासी प्रकल्पामार्फत 5,25,000 रुपये प्रमाणे आम्हाला शेड बांधण्यासाठी कर्ज मंजूर करण्यात आलं. तेव्हा आम्ही शेड बांधण्यास सुरुवात केली. शेड बांधून झाल्यानंतर आम्ही आणि आनंद ॲग्रो या कंपनीसोबत आम्ही 3 वर्षाचा करार केला. त्यानंतर आम्हाला आनंद ॲग्रो कंपनीने आम्हाला मेडिसिन लावून, फीड लावून, पक्षी लावून, डॉक्टर लावून सगळं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. आणि जे डोस असतं ते आम्ही स्वतः महिलांनी मिळून, 10 महिला मिळून आम्ही स्वतः करतो.
उमेद अभियानाने या ग्रामीण भागातील महिलांना बाजारपेठ आणि व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध करून दिल्या. यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक आणि मोठा बदल घडून आला आहे, जो आता स्पष्टपणे दिसत आहे.
उमेद अभियानाकडून आमु सरस ज्यू स्टॉल रहितलू, तेर विषयी आमु माहिती सापडली. मग मुंबई महालक्ष्मी सरस होतं, चाहणी जाईन आमु म्हणजे मार्केट केहेक कोन्नू, मार्केट केहेक कोन्नू तेर विषयी आमु माहिती जुवडी करीन आमु मुंबईपर्यंत आमु उमेद मार्फत एक बस आमु उपलब्ध होईली. महालक्ष्मी सरस भेट दिला. भेट दिन आमु चाहणी स्टॉल लागाडला. स्टॉल लागाडीन ज्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या जागे दखा ज्या आवला आता मुंबईमा ज्या रहितला ज्या माणहे तिनु हामु आमरे जहाणींच्या एवी गावरान अंडी रहितला, गावरान कोंबड्या रहितला, तिनु हामु म्हणजे केहेक पावतला, केहेक मार्केट करतला, तेरो म्हणजे गावरान पद्धतीन केहेक मटण बनावतला, त्याविषयी आम्ही चाहणी आमु तिनु माहिती आपला. आमरो चाहणी स्टॉलमा अंडीन स्टॉल लागाडला आमु, ते आमरो मार्केट बी होईल चाहणी महालक्ष्मी सरसमा. आमु गटमा आवीन आमु खूप मोठं प्रॉफिट होईलू से. उमेद अभियान हा आमु म्हणजे खूप खूप आभार से तो की आमु उमेद अभियानमा आवीन आमु आजपर्यंत आमु घराबाहेर जात नाही होता, पण आमु उमेद अभियानमा आवीन आमु मुंबई, पुणे या सिटी, अहला सिटीमा आज आमु फिरणे बाजरी हा, कारण उमेद अभियान देन सेती आमु.